नमस्कार मित्रांनो, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. विधानसभा निवडणुकीत महायुतीनं लाडक्या बहिणीच्या जोरावर 288 पैकी 235 जागा निवडून आल्या. या निवडणुकीत महायुतीनं बाजी मारल्यानंतर समाज माध्यमावर एकच प्रश्न येत आहे की लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयावरून 2100 रुपयाचा हप्ता लाडकी बहिणीच्या खात्यावर कधी कधी येणार आहे? कारण निवडणुकीच्या दुसऱ्या दिवशी एकनाथ शिंदेने लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयाऐवजी 2100 रुपयाचा हप्ता ठरल्याप्रमाणे देणार आहोत असं त्यांनी म्हटले आहे. भाजपच्या जागा वाढल्यानं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील अशी चर्चा समाज माध्यमावर चालू आहे. सरकार स्थापन झालं तर लगेच या योजनेची अंमलबजावणी होण्याची शक्यता फारच कमी आहे, कारण सरकारच्या लाडक्या योजनामुळे सरकारची आर्थिक स्थिती डबघाईला आलेली आहे. निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीच्या पत्रकार परिषदेत राज्याला आता आर्थिक शिस्त लावावी लागेल असे संकेत अजित पवारांनी त्यांच्या विधानातून दिलेला आहे. निवडणुकीच्या पूर्वीच महसुली कर वाढवून आर्थिक स्थिती सुधारण्याचा प्रयत्न सुरू झाले होते. त्यामुळे आता राज्य सरकारकडून लाभार्थी योजनासाठी निधी देणं हेच एक मोठं आव्हान त्यांच्यासमोर उभं आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेला अटी शर्ती लागू होतील अशी माहिती जाणकारांकडून मिळालेली आहे. खरं म्हणजे ज्यावेळेस ही योजना सुरू केली होती त्यावेळेस ज्या अटी शर्ती लागू होत्या, पण निवडणुका जवळ असल्यामुळे सरकारने त्या अटी शर्तीकडे दुर्लक्ष केले होते. महायुतीला या निवडणुकीत लाडकी बहीण या योजनेचा फायदा मिळाला. महाविकास आघाडीकडून निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजना बंद करतील असा प्रचार करण्यात आला होता. महायुतीने जर ही योजना बंद केली तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात त्यांना या योजनेचा मोठा फटका बसू शकतो. म्हणून ही योजना महायुती सरकार बंद करणार नाही, पण या योजनेला अटी शर्ती लागू करतील. 2100 रुपये कधीपासून मिळतील हा आपल्याला एकच प्रश्न पडतो. तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर म्हणजेच एप्रिल महिन्यापासून. कारण या योजनेसाठी वाढीव निधीसाठी मागणी विधिमंडळात ठेवाव्या लागतात, त्यानंतरच या योजनेला निधी मिळेल. एप्रिल महिन्यापासून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा करतील, पण त्यात अटी शर्तीचा नियम लागू करून ते पैसे लाडकी बहिणीच्या खात्यात जमा करतील. धन्यवाद.